गेले काही दिवस पावसाने पुण्यामध्ये विश्रांती घेतली. त्यानंतर अक्षरशः आज दुपारी मात्र पुण्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. अक्षरशः खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून स्वारगेट, औंध आणि शिवाजीनगर या भागामध्ये पावसाने दमदार हजेरी लावली असून दिवसा ऊन असल्याने छत्री आणि रेनकोटविना बाहेर पडलेल्या नागरिकांची मात्र पावसामुळे चांगलीच तारांबळ उडाली. तर पावसामुळे काही महामार्गावर मात्र वाहतुकीची कोंडी देखील झाली. पुण्यातील पेठ परिसर, बाणेर, बावधन तसंच औंध, स्वारगेट, धनकवडी या भागामध्ये दुपारी 3 वाजल्यापासून पावसाने हजेरी लावली. तर संध्याकाळी 5:30 नंतर पुणे शहर आणि उपनगरात देखील पावसाचा जोर ओसरला होता. बुधवारी पुण्यात येलो अलर्ट देण्यात आला होता. पुण्याच्या जिल्हा प्रशासनाने पावसासंदर्भात सोशल मीडियावर माहिती देखील दिली आहे. पुढील 3 तासात जिल्ह्यामध्ये हलका व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असून विजांच्या कडकडाटीसह वादळी वारे देखील वाहतील अशी माहिती देखील जिल्हा प्रशासनाने दिली आहे.